राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गूळ घालून गव्हाच्या पिठाचे पौष्टिक आणि चविष्ट लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन तीन टेबलस्पून तूप घालू. कढई आपल्याला जाडबुडाचीच घ्यायची आहे, म्हणजे पीठ छान भाजल्या जाते. त्यामध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे ते घालू. तर रोज जे पोळ्यांना पीठ वापरतो तेच घेतलं आहे. सतत चाळ देत पीठ व्यवस्थित भाजून घेऊ. तर पीठ जितकं व्यवस्थित भाजल्या जाईल, खमंग भाजल्या जाईल, लाडू तेवढेच चविष्ट बनतात. त्यामुळे याला व्यवस्थित भाजून घेणे खूप गरजेचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आणि सतत चाळ देत राहायचा, म्हणजे पीठ एकसारखं भाजलं जातं. यामध्ये थोडंसं तूप घालू. तर सुरुवातीला आपण दोन ते तीन टेबलस्पून तूप घातलं होतं, पुन्हा यामध्ये तूप घातलं आहे. तर तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे लाडू खूप हेल्दी आहे आणि भरपूर दिवस टिकणारे आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी, छोट्या डब्यासाठी उत्तम आहे. तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे, तर रंगही बदललेला आहे, खमंग भाजल्या गेलं आहे. गॅस बंद करून भाजलेलं पीठ काढून घेऊ. थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्स परतून घेऊ. तर इथे मी बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, सतत चाळ देत राहायचं आहे. तर इथे ड्रायफ्रूट्स पण परतून झालेले आहे, हे देखील आपण काढून घेऊ. व एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्या वाटीने मोजून एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊ. खोबरं छान खमंग भाजल्या गेलं आहे, हे पण काढून घेऊ. पुन्हा कढईत एक चमचा तूप घालू आणि गूळ घालू. तर ज्या वाटीने पीठ मोजलं आहे त्या वाटीने दीड वाटी मोजून गूळ घेतला आहे. जेवढं पीठ त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी किसणीवर किसून घेतलेला आहे. गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची, मोठी ठेवली तर गूळ जळू शकतो. तर लो फ्लेमवर गूळ अशा प्रकारे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक करताना यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध काहीच घालायचे नाहीये. पुन्हा एक चमचा तूप घालू. फक्त दोन चमचे तूप घालून सतत चाळ देत अशा प्रकारे आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. गॅस बंद करूया. यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घेऊ. पाक थोडं थंड होऊ देऊ, खूप थंड नाही करायचा आहे. थोडासा थंड झाला की भाजून घेतलेलं पीठ, खोबरं, ड्रायफ्रूट्स एकत्र करून मेल्ट केलेल्या गुळामध्ये घालू.
गॅसची फ्लेम बंद आहे, चालू करायचा नाही आहे. सगळं मिश्रण घातल्यानंतर मिक्स करून घेऊ. गूळ जर खूप थंड झाला तर पाक घट्ट होईल आणि हे व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे थोडं गरम असताना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर लाडू वळून घेऊ. लाडू वळताना हे मिश्रण थोडंसं गरम असायला हवं. मिश्रण हलकंसं गरम आहे. लाडू तर वळल्या जात आहे, पण मिश्रण मला किंचित भगराळं वाटत आहे, त्यामुळे उरलेलं साजूक तूप मी पुन्हा गरम करून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेईल, म्हणजे शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळल्या जातील. मिश्रण गरम असतानाच हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. बघा बाइंडिंग किती छान आलेली आहे, मस्त. बघा किती छान लाडू वळला गेला आहे. मिश्रण गरमच आहे त्यामुळे पटपट लाडू वळल्या जातोय. करायला अगदी सोपे आहे. पण हे जर थंड झालं, जसं जसं मिश्रण थंड होत जाईल मिश्रण कोरडं पडत जातं, त्यामुळे गरम असतानाच पटापट लाडू वळायचे किंवा तूप घालायचे झाले तर गरम करून घालावे. तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. तुम्ही बघू शकतात मस्त असे लाडू तयार होतात. तर सगळे लाडू तयार करून घेतले आहे. मऊसूत लाडू तयार झालेले आहे. मी आपल्याला एक लाडू दाखवते. बघा खूप छान खुसखुशीत झाले आहे. तर लाडूसाठी साजूक तूप एक वाटी पूर्ण लागलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी साजूक तूप घेतलं आहे. तर इथे आजी पणजीच्या काळातला गुळपापडीचे लाडू बनून तयार आहे. म्हणजेच छोट्या छोट्या भुकेसाठी चविष्ट व पौष्टिक लाडू बनून तयार आहे. तर आहे ना रेसिपी अगदी साधी आणि सोपी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.